वळूयात पुढच्या बातमीकडे. कुवरबांव ग्रामपंचायत निवडणूक होणार अटीतटीची, गाव विकास आघाडीत अनेक पक्ष सहभागी. रत्नागिरी शहराजवळील कुवरबांव ग्रामपंचायतीची निवडणूक अटीतटीची होणार असून या ठिकाणी गाव विकास आघाडीला अनेक पक्षांनी पाठिंबा दर्शवत पत्रकार परिषद घेतली. कुवरबांव ग्रामपंचायतीच्या निवडणुकीकडे सर्व तालुक्याचे लक्ष लागून राहिले असून राष्ट्रवादी, भाजप, मनसे, काँग्रेस आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष अशा सर्व पक्षांना एकत्र घेत गाव विकास आघाडी निर्माण करण्यात आली. या आघाडीच्याच माध्यमातून गावचा विकास साधला जाणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ पदाधिकारी कुमार शेटे, तालुकाध्यक्ष सुदेश मेहकर, रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष उमेश शेटे तसेच भाजपचे सतेज नलावडे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उपतालुकाध्यक्ष गुरुनाथ चव्हाण आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेंद्र नागवेकर, सी ए जाधव, राजन आयरे, मंजिरी पाडाळकर, महेश मयेकर, रत्नागिरी नगरसेवक मुन्ना चवंडे आदींसह अनेक मान्यवर या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. यावेळी भाजपचे सतेज नलावडे यांनी या युतीचं कारण स्पष्ट करताना गावामध्ये असणारा भ्रष्टाचार आणि पाणी योजना, काही जणांना घरपट्टी माफ करण्याचा घेतलेला निर्णय यावर कडाडून भाष्य केलं. आपण पाहणार आहोत पत्रकार परिषदेतील ही चर्चा.
आहोत. तर मुख्य उद्देश आमचा जी गाव विकास आघाडी स्थापन करतो किंवा केली आहे त्याचा असा होता की आता कुवरबांव ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जे आम्ही स्थापन कुवरबांव विकास आघाडी स्थापन करून ती सर् सर्व उमेदवार उभे करून जी लढवतोय ते ते कुठल्या कारणासाठी, जे कारण आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद आयोजित केली आहे. की गेले पाच वर्षे जी जी आता जे स जे सत्ता चालवत आहेत किंवा जे गावचा वि गावच्या ग्रामपंचायतीचा कारभार चालवत आहेत त्या कारभाराला सर्व कुवरबाववासीय कंटाळलेले आहेत की ती जे जे भ्रष्टाचार चालू आहे जे कारभार आखण्यामध्ये, त्याच्यानंतर नागरिकांना ज्या नागरिकांना जे गैरसोयी निर्माण होत आहेत त्या दूर होण्यासाठी सर्व नागरिकांनी पुढाकार घेतला आणि गाव विकास आघाडी स्थापन केली. या गाव गाव विकास आघाडीचे आघाडीचे उमेदवार निवडताना आम्ही गावातले बुजुर्ग लोक एकत्र केली, जेणे प्रत्येक वॉर्डामध्ये, जेणेकरून ही जे उमेदवार असतील ते सर्व समावेशक असतील. त्या बुजुर्ग लोकांकडनं ते इनपुट्स घेतले आपण आणि ते उमेदवार निवडले. ते उमेदवार अतिशय सुयोग्य असून त्यांना अनुभव आहे, सुशिक्षित आहेत आणि त्याला सर्व विका विकास आघाडीचा पाठिंबा आहे.
तर तीन दिवसापूर्वी आपण त्याची सुरुवात केली होती, प्रचाराची सुरुवात केली होती. सर्व देवळामध्ये जाऊन, कुवारबावच्या देवळामध्ये जाऊन आशीर्वाद घेतला होता. त्यावेळी ही बुजुर्ग लोक स्वतःहून हजर होती, आम्ही न बोलवता हजर होती. आणि आम्ही आता त्यांच्याकडनं अभिप्राय घेतोय, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेतोय, गावच्या विकासासाठी काय काय करणं आवश्यक आहे. आमचा जाहीरनामा तयार होतोय, तो सर्व नागरिकांकडनं इनपुट्स घेऊनच जाहीरनामा तयार होतोय. तर हे सगळं करताना आम्हाला सर्व पक्षांचा पाठिंबा मिळणं आवश्यक होतं, कारण ही जी गाव विकास आघाडी आहे त्यामध्ये सर्व पक्षाचे लोक आहेत, त्यामध्ये भाजप आहे, त्यामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे उमेदवार आहेत, स्वाभिमानचे उमेदवार आहेत, मनसेचे उमेदवार आहेत. आणि खऱ्या अर्थाने खरोखरच सर्वपक्षीय गाव विकास आघाडी आहे आणि याच्यामध्ये कुठेही राजकारण नाही. प्रत्येकाकडनं आमचा असा अजेंडा ठरला आहे की गावच्या विकासासाठी प्रत्येकाकडनं निधी घ्यायचा आहे आणि त्या दृष्टीने गावाचा विकास करायचा आहे. राजकारण हे लोकसभा, विधानसभा किंवा अन्य अन्य वेळी ते उपयोगात आणायचं. पण मंजूर केली गेली होती आपली कुवारबाव ग्रामपंचायतीसाठी मंजूर आहे दहा लाख लिटर, पण ते देत आहेत पाच सुरुवातीपासून, ते आतापर्यंत तेवढंच चालू आहे, त्याच्यामध्ये वाढ काहीही झालेली नाही. आणि त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला हवे होते, ते योग्य प्रकारे होत नाहीत असं असं आमचं म्हणणं होतं. त्याच्या
एका एका कुटुंबाला एकच नळ दिलेला आहे की दोन दोन दिलेले आहेत?
जी घराची घराची जी अ ब केलेलं असेल तर एक घर, एक इमारत एकाच्या नावावर इमारत असेल त्याला एक हे दिलेलं आहे. त्याच्यावर आमचा उपाययोजना अशी होती की आम्ही सांगितलं होतं की पाण्याची आणि सांडपाण्याची आणि कचऱ्याची हे जोपर्यंत आपल्याला नियोजन होत नाही तोपर्यंत ज्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगची परमिशन आहे ती रोखा, ती आज तगेत रोखली गेलेली नाही आहे, ती देणं चालूच आहे. ते एक विषय होता. त्याच्यानंतर पाणी जास्त आणण्यासाठी आम्ही रेल्वेकडे, कोकण रेल्वेकडे आम्ही गाव विकास आघाडी जाऊन भेटली आणि त्यांना आम्ही विनंती केली होती की कोकण रेल्वेचा पूल बांधताना तिथं जी बोरवेल आहे, जिथं पाणी अमाप पाणी आहे, जे पूर्ण रेल्वेच्या पुलाला वापरलं जाऊन ते म्हणजे चोवीस तास वापरलं जाऊन ते पाणी संपलं नव्हतं, तर त्या पाण्याचा वापर आम्ही करू का असं आम्ही विचारायला गेलो होतो. तर रेल्वेने आम्हाला सांगितलं की तुम्ही अनऑफिशियली तिथं पंप टाका, पाईपलाईन घ्या आणि आमचं काही म्हणणं नसेल, पण परमिशन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही कारण ते कन्स्ट्रेंट्स आहेत म्हणून. तर ती एक योजना, उपाययोजना आपल्यासाठी होऊ शकते की ते पाणी, ते रेल्वेचं पाणी तिथं खाली बंधारा टाकून, जे पोमेंडीमध्ये ती बोरवेल आहे कुवारबाव गावाच्या हद्दीमधली, तर तिथं बंधारा टाकून ते पूर्ण गावाला यूज होऊ शकतं. त्याच्यामध्ये हा खर्च आहे तो खर्च ऑन रेकॉर्ड घेता येणार नाही, ते कोणतरी डोनर बघून ते पंप पाईपलाईन ते तिथपर्यंत आणावं लागेल, पण पाणी भरपूर आहे त्यासाठी तो एक उपाययोजना म्हणून आपल्याला ती करता येते. त्यानंतर आम्ही दुसरा उपाय असा विचार विचार घेतला होता की पोमेंडीतनं ते पाणी आणून, पोमेंडीतलं जे पाणी आहे ते वर आणून त्याचं शुद्धीकरण करून ते वापरता येईल का, त्याची त्याची हे नंतरच म्हणजे जर ताब्यात आली पंचायत तर त्याची उपाययोजना, ते पाणी चेक करून मगच ते वापरता येईल, तर ती एक उपाययोजना आमच्या विचाराधीन आहे, अजेंडामध्ये आहे गाव विकास आघाडीच्या. हा पाण्या संदर्भातला आपण प्रयत्न करतो आहोत. मुळात जे सत्तर तीस होतं, सत्तर टक्के स्टँड पोस्ट आणि तीस टक्के वैयक्तिक कनेक्शन, ते आपण कुवारबाव ग्रामपंचायतीने ते आता दहा नव्वद पर्यंत आणलेलं आहे. म्हणजे दहा टक्के स्टँड पोस्ट आणि नव्वद टक्के वैयक्तिक, पण त्याला पाणी जे सोर्स आहे तो काही योजना आज तागायत झालेली नाही. जी पाच लाख होती ती आजपर्यंत पाच लाख आहे आणि पर मेंबर चाळीस लिटर जे शासनाचे नॉर्म्स आहेत ते आज तागायत त्याप्रमाणे ती हे पुरवठा होत नाही.
सत्तर झालं.
आणि म्हणून हा प्रश्न येतोय की पाणीच नसल्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचणार कसं? ते पत्रकार, बरेचसे पत्रकार कॉलनी आहे, दोन पत्रकार कॉलनी आहेत कुवारबावला, एक साईनगरला, एक कुवारबावला. तुम्हाला ह्या प्रॉब्लेम माहीत आहेत, तर ह्या दृष्टीने तुम्हीही आवाज उठवा. आपण सगळ्यांनी मिळून हा बदल घडवूया आणि ग्रामपंचायत चांगल्या दृष्टीने पक्षविरहित चालेल याचा प्रयत्न करूया.
ज्या विकासाची आराखडा तयार केला आहे त्याप्रमाणे आम्ही पुढे विकास काम करणार आहोत. आणि ज्या मूळ समस्या आहेत, पाणी समस्या, कचऱ्याची समस्या, याच्यावर उपाययोजना सकारात्मक पद्धतीने उपाययोजना करणार आहोत. त्याचप्रमाणे कुवारबावमध्ये भ भरपूरसे महिला बचत गट आहेत. या बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला संघटित झाल्या आहेत त्यांना रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त उपलब्ध करून देऊन त्यांचा आर्थिक आणि सामाजिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. तसेच ग्रामपंचायतीचा कारभार हा भ्रष्टाचारमुक्त आणि प्रामाणिकपणे करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ज्याचं ज्याची किंमत मोजावी लागणार नाही. आत्ता परिस्थिती अशी होते की एम I D सीला आम्ही पैसे भरतो आहोत आणि ती सुद्धा ती अपुरं पाणी देत आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी अपुरं मिळतं आहे, अनियमित मिळतं आहे आणि म्हणून आपल्याला या कुवारबाव ग्रामपंचायतीला पूरक नळपाणी योजना मंजूर करून घेता येते. आणि तशा प्रकारची मंजुरी जर मिळाली आणि उद्भव जर चा चांगल्या प्रकारचा शोधून काढला किंवा एखादा गाळ जात असेल तर तिथे धरण बांधून तो उद्भव जर शोधून काढला तर मग मात्र एम I D सीचे मिळणाऱ्या पाण्याचे पैसे हे वा वळ म्हणजे वळते होतील, त्याच्यातून खर्चातून वळते होतील आणि मग मोफत पाणी मिळाल्यामुळे यांच्यावरचा भुर्दंड जो आहे तो सुद्धा कमी होईल. आता मुळात अपुरं देत आहेत, म्हणजे पा निम्मं देत आहेत जवळजवळ पाणी एम I D C, आणि निम्मं ते वस्ती जर वाढती आहे तर तर त्यांनासुद्धा पुरवणं कठीण पडतं ना. आणि इथे नळपाणी योजना करताना सत्तर लिटर कमीत कमी एका ग्रामस्थाला, एका माणसाला सत्तर लिटर पाणी मिळायला पाहिजे असा शासनाचा नियम आहे. आणि हा नियम असताना सुद्धा हे अपुरं आपण देतो आहोत, अनियमित देतो आहोत, वे वेळ वेळसुद्धा नाही, वेळेचं बंधनसुद्धा नाही त्याच्यामध्ये. निवारा शेडचा प्रश्न आहे. त्या निवारा शेड लोकांनी म्हणजे तिथल्या एका व्यक्तीने जी आता स्थानिक याच्यामध्ये आहे ग्रामपंचायतीमध्ये, त्यांनी डंपर लावून तोडून टाकली.
जेसीबी लाव, आणि जेसीबी इतकं करून सुद्धा तक्रार देऊन त्याची तक्रारीची दखल घेतली गेली नाही. नाही घेतली तर नाही घेतली, परत आमदारांसारखा माणूस त्या ठिकाणी मिटवामिटवी करायला येतो. त्या स्थानिक विकासातनं बांधलेली शेड आहे, ती बांधलेली शेड पुन्हा बांधून देतो. याचा अर्थ काय समजायचा? आम्ही काय अर्थ समजायचा याचा? म्हणजे याचा कुठेतरी वदर वरदहस्त आहे म्हणून हे टाकलं गेलं ना. तिथे चौकशी केली तर ज्याच्या दुकानामध्ये किंवा ज्यांच्या ज्यां ज्यांची दुकानं त्या शेडच्या आड येत होती ती त्यांची चौकशी केली तर समजेल ना. आणि शिवाय ज्यांनी मध्यस्थी आणि मध्यस्थी का केली, का केलीच मध्यस्थी? तुम्ही जर त्याच्यामध्ये तुमचं काय नव्हतं ना, मग तुम्ही सरकार शासनाला सांगायचं सांगायला हवं होतं की बाबा हे असं असं झालंय आणि आता तुम्ही त्याची चौकशी करा, योग्य त्याच्यावर कारवाई करा. ती कारवाई न करता, त्याची चौकशी न करता ती परत बांधून दिली गेली. आणि एकदा स्थानिक विकासातला निधी दुसऱ्या म्हणजे खर्ची घातल्यानंतर त्याच ठिकाणी त्याच याच्या बाबतीमध्ये पुन्हा स्थानिक विकासातला निधी खर्च घातला येत नाही.
झालेल्या या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते कुमार शेट्टी यांनी कुवारबावच्या जाहीरनाम्याला आपण प्राधान्य देणार असल्याचं स्पष्ट केलंय.
ऐका ऐका
मी आजच सांगितलं तुम्हाला सतरा
ना ना
ऐका ऐका ऐका
मिनिटात आहे. हे रोजचं आहे. अहो, त्या गावात राहतो मी, आम्ही
त्यामुळं
बघा,
बघतोय हे सगळं.
नाही, आणि पत्रकार कॉलनी आहे ना, पत्रकार
जरा जरा जरा
दोन आहेत, दोन
कॉलनी तर एक महिना पाणीच नाही.
जरा जरा दोन मिनिटं ऐका.
पत्रकार कॉलनी आहेत तिथे.
पत्रकार कॉलनीचा पाण्याचा प्रश्नाबरोबर कुवारबाव वासियांचे जे काही एक दोन तीन चार पाच वॉर्ड आहे तर प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे.
मी आम्ही ते सगळेच सांगतोय. त्याच्यातला हा हा सगळ्यांचाच प्रश्न आहे.
ऐका ऐका,
पाणी हा कोणा आमच्या पत्रकार कॉलनी पुरता विषय नाही आहे.
आता मी काय बोललो आता तुमच्याजवळ की कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, स्मशानभूमीचा प्रश्न आहे.
नाही नाही, सगळ्यांचा प्रश्न.
आज धरून चला एक वादा करता, स्मशानभूमीला प्रेत नगरपालिकेच्या स्मशानभूमीत येत आहे, कोण हे करत नाही म्हणून ठीक आहे, पण जर वस्तुस्थिती जर बघायला गेलात ना तर केवढा आता तुम्ही बघताय हायवेला चला किंवा कुठच्या गावात जावा, स्मशानभूमी कंपल्सरी आहे. ठीक आहे, कुवारबावला जातं एम I D C बाजूला आहे ना हो, बाकीच्या जागा जर एम I D सीला आपण ग्राउंडसाठी घेऊ शकतो, ह्याच्यासाठी घेऊ शकतो, गोडाऊनसाठी घेऊ शकतो, तर तिथं काय मिळू शकत नाही. आज ती लोकं एवढ्या लांब इकडे चर्मालयाच्या ठिकाणी येतात, हाही प्रश्न आहे. म्हणजे आम्ही काय करणार आहोत हे आम्ही सांगणारच नंतर. पहिल्या अगोदर कशासाठी ही ग्रामविकास आघाडी निर्माण झाली ह्याचा हे होऊन दे, बरोबर आहे ना. नंतर लोकांना सुविधा देण्यासाठीच आमचे उमेदवार उभे राहिलेले आहेत.
कुवारबाव ग्रामपंचायतीत सुमारे तीन हजार पस्तीस इमारती असून एक पोलीस स्टेशन, सात शाळा यांचा समावेश आहे. मात्र वाढतं गाव शहराच्या दिशेने झेपावत असून भेडसावणारी पाणी समस्या सोडवण्यासाठी सर्वजण कटिबद्ध झाले आहेत. तसेच गावाला स्मशानभूमी नसल्याने या गावातील लोकांना कोकणनगर चर्मालय तेथील स्मशानभूमीत यावं लागतं. यावरही गावकरी एकसंघ झाले आहेत. विकासाला मत हीच मनीषा घेऊन कुवारबावचे ग्रामस्थ एकवटले आहेत. यामध्ये आता कोण बाजी मारतो हे लवकरच जनता ठरवणार आहे.